स्वागत करणार आहोत स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या समाज सुधारणेमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी आपलं योगदान दिलं असं सर्वांना मी वंदन करतो या विचार उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संयमी नेतृत्व या महाराष्ट्राला राष्ट्रवादी पार्टीला लाभलेला आहे असे जयंतदादा पाटील ज्यांच्या विचारातून या महाराष्ट्रभर छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत पोचले आणि ही शिवस्वराज्य यात्रा ज्यांच्या संकल्पनेतून आता राबवण्यात येत आहे असे संसदरत्न मान्य खासदार अमोलदादा कोल्हे त्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष दादा शेख विद्यार्थी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सुनीलदादा गव्हाणे आपल्या नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राजेंद्र दाता फायके या मतदारसंघात राहुरीमध्ये मी याच्या अगोदरही आलो आहे आणि या मतदारसंघात तुम्ही ज्यांना भरभरून मागच्या वेळेस भरभरून मतांनी निवडून दिलं याही वेळेस त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असे प्राजक्त दादा तनपुरे मी याच्या अगोदर लोकसभेच्या वेस प्रचारासाठी येऊन गेलो आणि बरेचसे लोकसभेचे मुद्दे बऱ्याच सभेत गाजले पण आता सध्या विधानसभेचं इलेक्शन आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मी पाहून राहिलो आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत मागच्या अधिवेशनात सांगितलं होतं का आमचे जे जिल्हा परिषदेच्या शाळेतले पोटे आहे यायले म्हणे आम्ही नवीन चांगले, चांगले चे देना औना ड्रेस चांगल्या क्वालिटीचे देणार आहे आणि ड्रेस दाखवले होते प्राथमिक शाळेच्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पुरायले वर्षाभरात दोन ड्रेस भेटते एक पंधरा ऑगस्टले आणि एक सव्वीस जानेवारीले एक दाढीवाला तिथं आहे एक दाढीवाला इथं आहे यायले मला प्रश्न विचारायचा आहे पंधरा ऑगस्ट निघून गेली पण अजूनही पोरायले ड्रेस भेटले नाही पंधरा ऑगस्टले आपल्या शाळेच्या पोरायनं ठिगळे लावलेले ठिगळे लावलेले ड्रेस घातले होते हे ड्रेस एका जळगावच्या बीजेपीच्या माणसाने त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले आहे का तूच बनाव म्हणजे बंद्या महाराष्ट्राचे ड्रेसचे कॉन्ट्रॅक्ट एकाच माणसाले पहिले हे प्राथमिक शिक्षण समिती जे गावात राहत होती त्याचे लोक कपडे आणायचे आणि शिवाचे म्हणजे तुम्ही विचार करा का हे किती पैसे लागलेले आहे पन्नास खोके एकदम ओके आता त्याच्यानंतर याच तिघाडी सरकारनं महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या शाळा ज्याची पटसंख्या वीस आहे तो बंद करण्याचा जी आर चालला होता महाराष्ट्रातल्या लोकांना तमाम लोकांना विरोध केला म्हणून जी आर माग घेतला नाही तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं ज्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते त्या शाळा यायनं बंद केल्याशिवाय ठेवल्या नसत्या इतकं तुफान काम आहे आता आमच्या इकडं आता मोदीची सभा झाली काल पुण्यात येणार होते मोदी साहेब दोन माणसातला फरक पहा आमच्या इथं आदरणीय पवार साहेब आहे चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण यद्धा भर पावसात सभा आणि ह्या दाढीवाला फाटरू ह्या पाऊस येणार आहे म्हणून सभा कॅन्सल केली यानं तुम्ही विचार करा म्हणजे या वयात पवार साहेब भर पावसात सभा घेते पाऊस येणार आहे आणि मेट्रोचं काम होऊन त्याचं लोकार्पण करायला तयार नाही साहेब हॉस्टेल ओबीसी चे बहात्तर हॉस्टेल बंद्या महाराष्ट्रात एका जिल्ह्यात दोन हॉस्टेल एक मुलीसाठी एक मुलासाठी दोन हजार चौदा पासून मागणी करून राहिलो एकोणीस ले म्हणे देतो ठीक आहे वीस एकवीस ले म्हणे सगळं तयार झालं दहा वर्ष लोटले आता त्यानं प्रोसिजर केली हॉस्टेलची जागा घेतली पण तुम्हाला सांगतो अजूनही उद्घाटनाले या नेत्या वेळ नाही भेटून राहिला आपले पोरं रुमा करून राहून राहिले पण हॉस्टेल द्यायचे उद्घाटन करायला तयार नाही हॉस्टेलचं भाडं सुरू झालं आमच्या गावात बीजेपीचा आमदार आहे पंकज भोयर वर देत त्यानं स्वतःचे दोन कॉलेजचे हॉस्टेल भाड्यानं दिले एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये भाडं आहे तीन महिन्यापासून भाडं त्याच्या घरात चाललं पण हॉस्टेल सुरू नाही केले इतके बदमाश लोक आहे का म्हणा आता त्याच्यानंतर आता सरकारने एक योजना चालू केली पैसे कसे काढते तुमच्याच पासून या आमच्या आया बहिणी आहे इथं पंधराशे रुपये चालू केले का नाही तुम्हाला पंधराशे रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही हे लक्षात ठेवा म्हणा पंधराशे रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येते का आमच्या आया बहिणीले पंधराशे रुपये देते शेतकऱ्याले सहा हजार रुपये किसान सन्मान योजनेचे देते मोदी सरकार पण आमच्या खतावर पाच टक्के जी एस टी आणि फवाऱ्याच्या औषधावर अठरा टक्के जीएसटी आहे एक लाखाचं औषध जर शेतकऱ्यानं घेतलं तर अठरा हजार रुपये मोदीच्या घशात चालली म्हणजे सहा हजाराची भीक द्यायची अठरा हजार खिशातून काढून घ्यायचे इतके बदमाश लोक सत्तेत बसवले आहे याले जबाबदार आपणच आहे पण आता जसं तुम्ही लोकसभेत परिवर्तन केलं तसं येणाऱ्याही निवडणुकीत आपल्याले परिवर्तन घडून आणायचं आहे आणि पुन्हा या मतदारसंघातून प्राचकदा आमदार आपल्याले कराच आहे त्याच्यानंतर मी आता एक सर्वे म्हणजे मी एक अभ्यास केला मी नेहमीच त्याच्याबाबत चालू राहते मागे काही ना काही आता मनमोहन सिंगाच्या दहा वर्षातला अभ्यास केला आणि ह्या दाढीवाल्याच्या दहा वर्षाचा अभ्यास केला का यानं शेतकऱ्याच्या जे सव्वीस पिकाचे हमी भाव जाहीर केले केंद्र सरकार यानं दहा वर्षात किती भाव वाढवले तर तुम्हाला सांगतो मोदीनं सोयाबीनच्या दहा वर्षात सोयाबीनवर आणि कापसावर यानं का सत्यानाश केला तुम्हाला सांगतो किती दहा वर्षात किती भाव वाढवले तर मनमोहन सिंगांच्या कायात सोयाबीनचा सोयाबीनचा भाव होता दोन हजार तीन चारले मनमोहन सिंग आले तेव्हा नऊशे तीस रुपये सगळे व्हिडिओ टाकलाय मी युट्यूबवर आणि चौदाले त्यायचं पद गेलं तेव्हा भाव होते पंचवीसशे साठ रुपये म्हणजे दहा वर्षात मनमोहन सिंगांनी सोयाबीनच्या भावात मनमोहन सिंगाचं सरकार होतं आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब त्यावेळेस एकशे पंच्याहत्तर टक्के भाव वाढ झाली म्हणजे पावणे दोनशे टक्के दुपकी पेक्षा जास्त तुम्ही विचार करा नव तिरी सत्तावीस मन जवळपास तिप्पट भाववाढ केली सोयाबीनची अन ह्या दाढीवाल्यानं पहा का केलं ठीक आहे या दाढीवाल्याचा विषय पहा यानं का केल अरे बा यानं ह्या जेव्हा सत्तेत आला तेव्हा पंचवीसशे साठ रुपये भाव होते अन आता दोन हजार तेवीस चोवीस ले मागच्या वर्षी चार हजार सहा रुपये सोयाबीनचा हमी भाव होता ह्या पठ्ठ्यानं फक्त एकोणऐंशी टक्के सोयाबीनच्या भावात वाढ केली दहा वर्षात इतक चालू आहे आणि यांना भाषणात सांगितलं होत चौदाले का शेतकऱ्याचा हमी भाव अडीच पट्टीनं वाढवण अडीच पट्ट सोडा दुप्पट नाही वाढला म्हणजे यानं जे भाव होते पंचवीसशे मनमोहन सिंगच्या काळात जर म्हणलं तर आता सोयाबीनचा सा भाव साडेसात हजाराच्या घरात पाहिजे होता एकव्या सोयाबीनचे भाव बारा हजारावर गेले होते ह्या काय केलं आहे का, का? अमेरिकेहून जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे जे सोयाबीन आपल्याला लावायची परवानगी नाही ते सोयाबीनची ढेप बोलावली अकातल्यासारखी आणि सोयाबीनचे भाव बारा हजाराहून चार हजारावर आले इतकं बदमास आहे तुरीचे भाव वाढले एक वेळ तुरीची डाय बोलावली इजिप्त वरून किती बोलावली ओकातल्यासारखी बोलावून घेतली सोयाबीनचे भाव तुरीचे भाव चार हजारावर आले बारा हजारावर तर कंट्रोलने बत्तीस रुपये किलो विकली भोगदार पडलेली तुरीची दाय सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे आपले पोरं शिकले नाही पाहिजे त्याच्यानंतर एमपीएससी ग्रामसेवक तलाठी भरती ह्या परीक्षा ने द्या असं म्या कितीतरी व्या म्हणलं वर्ग तीन वर्ग चारच्या पण एमपीएससी घ्यायला तयार आहे पण हे द्यायला तयार नाही यानं ना प्रायव्हेट संस्था नेमल्या तिथून काही गल्लोऱ्या खाले भेटत असल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करते याची निष्ठा तरी आहे का छत्रपतीचं नाव घ्याले सुरत मार्ग गुवाहाटी पैते गोवा मार्ग वापस येऊन सकाळी शपथविधी घेते अरे घेते ना आणि मग आम्हाला हे सांगते निष्ठा छत्रपती शिवाजी महाराजाचं स्वराज्य हे याच राज्यातल्या बारा बलुतेदार अठा पगड जातीच्या निष्ठेवर अवलंबून होत तुमच्यासारखी निष्ठा पन्नास खोक्यात एकत घेऊन खाल्ली नाही असे महाराष्ट्रातले काही निष्ठावंत लोक अजूनही जिवंत आहे आणि ते तुम्हाला फेरबदल करून दाखवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतया आठ महिन्यात पडते तुम्हाला या महाराष्ट्रातली अस्मिता आजही प्रत्येक माणसाच्या मनात जिवंत आहे ती अस्मिता निवडणुकीतून दाखवल्याशिवाय ठेवणार नाही तुम्ही मार मोठ्या गोष्टी केल्या होत्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक साडेसहाशे कोटी रुपयाचं कुठं उभारू अरबी समुद्रात उभारू त्याचे पंचवीस करोड रुपये खर्च झाले पण अजून एकही ईट उभी केली नाही म्हणून हे लक्षात ठेवा का सध्या काय बदलीचं आहे आपल्याले बदल घडवणं गरजेचं आहे जर पुन्हा आपण अशाच परिस्थितीत राहिलो ते उरावर बसल्याशिवाय राहणार नाही म्हणून मला एवढंच सांगावं असं वाटते का आपल्या पवार साहेबांनी सगळ्या लोकांना म्हणजे जे पक्ष फोडून गेले त्याला आता थोडीशी लाज येऊन राहिली तर आता आपलं डिसिजन तर चुकलं नाही बीजेपीला असं वाटून राहिलं की आपलं डिसिजन चुकलं बा आता टोन दाखवले जागा नाही जी प्रत्येक ठिकाणी लोक विचारून राहिले आणि आता त्याच्या सीटा जा आल्या नाही तर शिटा वाटपावरून भांडण लागते का, का, का। पण आता महाविकास आघाडीचं सरकार येणाऱ्या काळात येणार आहे आणि जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यात एकशे सत्तर जागा आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आघाडीवर होतो जे बहुमत तिथं होतं तेच बहुमत कायम राहिलं पाहिजे आणि तुमच्या मतदारसंघात पुन्हा एकदा एक, एक महाविकास आघाडीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार म्हणून प्राजक्ता दा दादाला निवडून द्यायचा आहे मी मागून ठीक आहे मी आवाज देतो तुम्ही मागून आवाज द्या रामकृष्ण हरी राम दोन्ही हात वर करा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र